महाडचा राजा गणेश मंडपाचं आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते पूजन. महाडमध्ये पुराचं संकट येऊ नये हीच महाडच्या राजाकडे प्रार्थना. महाडसाठी शासनाने भरभरून दिलं, त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येऊ दे. महाडच्या राजाला आमदार भरतशेठ गोगावले यांचं साकडं. महाडचा राजाची नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा म्हणून ओळख. महाडच्या राजाच्या रौप्य महोत्सवी वर्षी कोहिनूर मित्र मंडळातर्फे राम मंदिराचा देखावा उभारणार. मंडळाच्या वतीनं अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन होणार. कोहिनूर मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष बिपिन दादा महामुनकर यांची माहिती. आज महाडचा राजा म्हणून ज्याची ओळख संपूर्ण जिल्ह्यात निर्माण झाली आहे, जो नवसाला पावतो आणि हाकेला धावतो अशी संपूर्ण महाडवासियांची धारणा आहे, अशा कोहिनूर मित्रमंडळाच्या महाडच्या राजाचं श्री गणेश मंडपाचं मंडप पूजन महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले आणि त्यांच्या सौभाग्यवती सुषमा भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. अतिशय दिमाखदार पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन कोहिनूर मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुषमाताई गोगावले, कोहिनूर मित्रमंडळाचे अध्यक्ष बिपिन दादा महामुनकर, शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, मंडळाचे उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, उत्सव अध्यक्ष संतोष थरवळ यांच्यासह कोहिनूर मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते देखील या श्री गणेश मंडप पूजन सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले म्हणाले की कोहिनूर मित्र मंडळाच्या गणेश उत्सवाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या मंडळाच्या वतीनं अनेक सामाजिक आणि धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या गणरायाची महाडचा राजा म्हणून ओळख आहे आणि यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्यानं आपण त्याला लागणारी सर्वतोपरी मदत करणार आहोत असं सांगितलंय. गेली तीन वर्ष महाडमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली नाही, कारण सावित्री आणि काळ नदीपात्रातील गाळ उपसा केल्यानं झाली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सरकारनं महाडसाठी भरभरून दिलंय, त्यामुळे महाडच्या राजाकडे प्रार्थना करतो की महाडमध्ये पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येऊ दे असं साकडं महाडच्या राजाला घातलंय असं सांगितलंय. तर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बिपिन दादा महामुनकर यांनी यावर्षी आमच्या गणरायाला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्यानं आम्ही सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणात आयोजन करणार असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील देखावा सादर करणार आहे. मात्र या वर्षाचा देखावा हा विश्वरूप श्रीरामाचं मंदिर साकारणार आहोत. त्यामुळं ज्या रामभक्तांना अयोध्येत जाऊन श्रीरामाचं दर्शन घेता आलं नाही त्यांना यावर्षी महाडमध्ये देखाव्याच्या स्वरूपात महाडकरांना कोहिनूर मित्रमंडळाच्या वतीनं पाहायला मिळणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पहिलं तर हे रौप्य महोत्सवी म्हणजे पंचवीसवं वर्ष आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये गेली पंचवीस वर्षाची परंपरा राखण्याचं काम या कोहिनूर मित्रमंडळ महाडचा राजा कोहिनूरचा राजा याने आत्तापर्यंत राखलेली आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की या रायगड जिल्ह्यामध्ये जी काय गणेश मंडळ आहेत त्याच्यामध्ये आवर्जून या कोहिनूरच्या राजाच्या मित्रमंडळाचं नाव घेतलं जातं. मागणार का आम्ही माझी महाडची जनता, मग तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या असू द्या या शहरी भागातल्या असू द्या, परंतु जास्त करून शहरी भागामध्ये जे काय गेल्या अनेक वर्ष पूर येत होता तो गेल्या या तीन वर्षामध्ये पूर काय आलेला नाही आणि पुढेही येणार नाही. ते येऊ नये म्हणून आम्ही या कोहिनूर मित्रमंडळाच्या या कोहिनूरच्या राजाच्याकडे प्रार्थना केलेली आहे. कारण पाणी घरामध्ये शिरल्यानंतर काय अवस्था होते हे आपण मागच्या वेळेला पाहिलं, त्याच्या अगोदरही पाहिलं आहे. आणि म्हणून करता एक मागणं केलं आहे आमच्या मुख्यमंत्री आणि आपलं सरकार, उपमुख्यमंत्री ह्या सगळ्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या हातून जे काय चांगली कामं होत आहेत ते अशीच व्हावीत आणि महायुतीचं सरकार परत यावं. त्याचं कारण आपले मुख्यमंत्री होते, आपले उपमुख्यमंत्री होते, आपलं सरकार होतं, म्हणून आपण मागच्या वेळेला जवळजवळ एकतीस कोटीचा निधी या महाड, पोलादपूर, वाळण विभाग असेल, वरण विभाग असेल, शिवतर विभाग असेल, बिरवाडी असेल आणि महाड शहराच्या बाजूची सावित्री नदी असेल आणि पोलादपूरचा तो भाग, ह्या सगळ्या नद्यांचा गाळ जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही काढला. परंतु दोन जुटे अजून महाड शहराच्या बाजूला राहिलेले आहेत, त्याचंही आम्ही काढण्याचं परवा मुख्यमंत्र्यांना सांगितलं, वीस कोटी रुपये आत्ता आम्हाला सध्या द्या, म्हणजे पाऊस उघडल्यानंतर तेही दोन जुटे, बिरवाडच्या धरणातला जो काय राहिलेला गाळ, पोलादपूरच्या शहराच्या खाली जो काय राहिलेला गाळ, हे सगळं पूर्ण करण्याचं काम आम्ही आपल्या या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय. आणि ठीक आहे, बाकी गणरायाची कृपादृष्टी आमच्यावरती आहे, कारण तो तसा नाराज होऊ शकत नाही आमच्यावरती, कारण मी त्याचा भक्तच आहे तसा. सकाळी गणपती स्तोत्र म्हटल्याशिवाय आम्ही पाणी पण पित नाही, म्हणून तुम्हाला बोलू, बाकी काही नाही. आणि ठीक आहे, शेवटी सगळा करता करविता तो आहे, त्याला आपला भक्त कसा असावा हे त्याला माहिती आहे. या कोहिनूरच्या राजा मित्रमंडळ आणि पंचवीस वर्ष हे मोठ्या प्रमाणात हे मंडळ साजरं करल आणि त्यांना लागणारं जो तो परी सहकार्य आहे हे आम्ही सगळे मंडळी ज्याला जसं शक्य असतं ते करत असतं, कारण सगळ्यांनी हातभार लावल्याशिवाय कुठलाही मोठा कार्यक्रम संपन्न होत नाही आणि तो यावेळेला पण आम्ही संपन्न करूया. पुन्हा एकदा या मित्रमंडळाच्या सगळ्या सदस्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि त्यांचे सर्व गणेश भक्त आणि आलेले सर्व मान्यवर, अगदी महिला भगिनींसहित या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज ज्या या मंडपाचं पूजन झालेलं आहे ते काम देखावा थोडासा वेगळा आहे, राम मंदिराचा देखावा दादाने आता सांगितलं आहे आणि तो चांगल्या, कारण आत्तापर्यंतचे जेवढे देखावे केले ते चांगले झालेत आणि हाही देखावा चांगला होईल अशा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा.
महाडच्या राजाचा जयकार करतो. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु अधिष्ठान पाहिजे भगवंताचं. म्हणून खऱ्या अर्थानं महाडच्या राजाचं पंचवीस वर्षापूर्वी इथं आगमन झालं आणि मला सांगावं असं वाटतं की ह्या ग्रामीण भागातल्या लोकांना एक चलचित्र मोठे देखावे दाखवण्याचं स्वप्न कोणी जर बाळगलं असेल उराशी तर कोहिनूर मित्रमंडळाने केलं आणि म्हणून त्याची स्थापना झाली. हा नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असं याची आजपर्यंतची ख्याती आहे आणि म्हणून गेली पंचवीस वर्षापासून याची परंपरा फार मोठ्या प्रमाणात राहिलेली आहे. मला सांगावं असं वाटते की यावर्षी आमचं रौप्य महोत्सव आहे. प पाच दिवसापूर्वीच आमचं पाद्यपूजन झालं आणि ह्या पूजनानंतर खऱ्या अर्थानं आज या रौप्य महोत्सवासाठी आम्ही महाडकरांना काय देऊ शकतो, तर ह्या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही एक विश्वरूप या गणपती बाप्पाचं काय असतं तर एकवीस फुटी जी की गणपती बाप्पाची मूर्ती आहे ह्याचं आगमन पंचवीस तारखेला होणार आहे या महाड शहरामध्ये आणि त्याची स्थापना आहे ती सात तारखेला गणेश चतुर्थीला होणार आहे. त्याचबरोबर या येथे श्री राम मंदिराचा देखावा इथं उभारला जाणार आहे. त्याचबरोबर अनेक इथे स्पर्धा राबवल्या जाणार आहेत, मग भजन स्पर्धा असतील, नृत्य स्पर्धा असतील, आणखीन बऱ्याच स्पर्धा या होम मिनिस्टरच्या स्पर्धा असतील, महिलांसाठी, लहान मुलांसाठी अशा अक्का अनेक आकर्षक अशा या स्पर्धा होणार आहेत. आणि ह्याचं रौप्य महोत्सवाचं औचित्य साधून आम्ही काही स सामाजिक उपक्रमसुद्धा इथं घेतलेला आहे. लहान मुलांना वही वाटप ठेवलेलं आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं ज्यावेळेस कोहिनूर मित्रमंडळ हा तसं पाहिलं तर हा सामाजिक मित्रमंडळ आहे, कारण ज्या ज्या वेळेला कुठे आग लागली, काय लागलं तर पहिली मदत ही महाडच्या राजाकडून म्हणजे कोहिनूर मंडळाकडून जाते, ही आजपर्यंत त्याची ख्याती आहे. आणि चांगल्या पद्धतीने हे रौप्य महोत्सव आम्ही सर्व आमच्या महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्व चांगल्या पद्धतीने इथं उभारणार आहोत आणि हा साजरा करणार म्हणून आज खऱ्या अर्थानं भूमिपूजन माननीय आमदार साहेब भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे.